Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे सर्व टप्पे पार पडले आहेत. मतदान प्रक्रियाही पूर्ण झाली आहे. आता सर्वांना प्रतीक्षा आहे ती चार जूनच्या मतमोजणीची. मतदान ते मतमोजणी या दरम्यानच्या काळात उमेदवार, राजकीय पक्ष आणि विश्लेषकही आपापल्या परीने मतदानाच्या आधारे निकालाचे अंदाज बांधत आहेत. प्रत्यक्ष मतदानादरम्यान नेमके कोणते मुद्दे निर्णायक ठरले? दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेने यंदा विधानसभा निहाय मतदानाची टक्केवारी वाढली की घटली, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया काविरे आणि आपण पाहत आहात Mumbai Tak. देशाला पंतप्रधान देणारा महाराष्ट्रातला मतदारसंघ म्हणजे ramtek lok sabha मतदारसंघ. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवारामुळे हा मतदारसंघ सर्वाधिक चर्चेत आला. उमेदवाराची घोषणा झाली, नामांकन अर्ज दाखल होताच घडामोडींना वेग आला आणि rashmi barve यांचा उमेदवारी अर्जच बाद ठरला. शेवटी त्यांचे पती shyamkumar barve यांचा उमेदवारी अर्ज ग्राह्य धरला गेला आणि ramtek lok sabha मतदारसंघात shyamkumar barve विरुद्ध एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार raju parve यांच्यात लढत सुरू झाली. rashmi barve यांच्याबद्दलची सहानुभूती या मतदारसंघात एक महत्त्वाचा मुद्दा ठरेल असं म्हटलं जातंय. मात्र ही सहानुभूती मतदानात किती परावर्तित झाली यावरच काँग्रेसचं भवितव्य ठरणार आहे. रामटेकचा गड आपल्याकडे यावा यासाठी भाजपचे नेतेही इच्छुक आहेत, पण शेवटपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या मतदारसंघावरील दावा सोडला नव्हता. अखेर उमेदवार आमचा आणि पक्ष तुमचा अशी खेळी करत भाजप आणि शिंदेंमध्ये एकमत झालं. काँग्रेसचे आमदार raju parve यांना पक्षात घेऊन शिंदेंनी त्यांना रामटेकमधून लोकसभेच्या मैदानात उतरवलं. शिंदे गटाच्या खासदाराला उमेदवारी नाकारून भाजपने त्यांना हवा तो उमेदवार शिवसेनेकडून निवडणुकीत उतरवल्याने शिवसैनिकांची नाराजी आणि काँग्रेसच्या उमेदवार rashmi barve यांचे ऐनवेळी जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा मुद्दा ramtek lok sabha मतदारसंघाच्या निवडणुकीत प्रभावी ठरल्याचं दिसून आलं. शिंदेंच्या शिवसेनेचे raju parve, काँग्रेसचे shyamkumar barve आणि वंचितने पाठिंबा दिलेले अपक्ष उमेदवार किशोर गजभिये अशी तिरंगी लढत या मतदारसंघात पाहायला मिळाली. या मतदारसंघात शिवसेना निवडणूक लढवत असली तरी उमेदवार भाजप पुरस्कृत असल्याने भाजपने पूर्ण ताकद लावली होती. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचारसभाही या मतदारसंघात झाली होती. या लोकसभा मतदारसंघात कामठी, हिंगणा आणि ramtek हे महायुतीकडे तर सावनेर, काटोल आणि उमरेड हे विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे आहेत. यंदा या लोकसभा मतदारसंघात एकसष्ट पॉईंट एक टक्के मतदान झालंय. दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चौदाच्या तुलनेने यंदा मतदानाचा टक्का मात्र घसरलाय, कारण दोन हजारमध्ये बासष्ट पॉईंट सत्तर टक्के तर दोन हजार एकोणावीसमध्ये बासष्ट टक्के इथं मतदान झालं होतं.
यंदा सर्वाधिक म्हणजे सदुसष्ट पॉईंट सोळा टक्के मतदान उमरेड विधानसभा मतदारसंघात झालंय. मात्र हेच प्रमाण दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत सदुसष्ट पॉईंट अठरा टक्के होतं. इतर विधानसभा मतदारसंघांचा विचार केला तर काटोल विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसमध्ये चौसष्ट पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झालं होतं. यावर्षी बासष्ट पॉईंट शहाण्णव टक्के मतदान झालंय. सावनेर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसमध्ये बासष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं होतं, तर यावर्षी एकसष्ट पॉईंट चौवेचाळीस टक्के मतदान झालंय. हिंगणा विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसमध्ये अठ्ठावन्न पॉईंट पस्तीस टक्के मतदान झालं होतं, तर यावर्षी चोपन्न पॉईंट सोळा टक्के मतदान झालंय. कामठी मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणावीसमध्ये अठ्ठावन्न पॉईंट पंचावन्न टक्के मतदान झालं होतं, तर यावर्षी अठ्ठावन्न पॉईंट एकोणसत्तर टक्के मतदान झालंय. ramtek विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसमध्ये चौसष्ट पॉईंट शेहेचाळीस टक्के मतदान झालं होतं, तर यावर्षी सहासष्ट पॉईंट सदोतीस टक्के मतदान झालंय. तर उमरेड मतदारसंघामध्ये सदुसष्ट पॉईंट अठरा टक्के मतदान झालं होतं, तर यंदा सदुसष्ट पॉईंट सोळा टक्के मतदान झालंय. इथून दोन हजार एकोणावीसमध्ये काँग्रेसकडून raju parwe विधानसभेत गेले होते, त्यामुळे हे वाढीव मतदानही लक्षवेधक ठरू शकेल. हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असून सोळा ते अठरा टक्के अनुसूचित जातीचे इथे मतदार आहेत. तरीही भाजप आणि काँग्रेस या दोन्ही मोठ्या पक्षांनी हिंदू खाटीक आणि हिंदू चर्मकार उमेदवाराला तिकीट दिलं, त्यामुळे बौद्ध समाजात नाराजी दिसून येते. काँग्रेसच्या या पारंपरिक वोट बँकेचा फायदा किशोर गजभिये यांना होऊन त्याचा फटका काँग्रेस उमेदवार shyamkumar barveंना बसण्याची शक्यता आहे. वंचितनं देखील नागपुरातील शंकर चहांदे यांना रामटेकमधून उमेदवारी दिली. या भागात अनुसूचित जातीचा मतदार असला तरी वंचितपेक्षा बसपाचं कॅडर इथं मोठं आहे, त्यामुळे वंचितच्या उमेदवाराचा फारसा प्रभाव पडणार नाही असं इथले राजकीय विश्लेषक सांगत आहेत. तर किशोर गजभिये यांनी केलेल्या बंडखोरीमुळे मतविभाजन होण्याची शक्यताही वर्तवली जाते. शेवटी बर्वेंबद्दलची सहानुभूती कितपत प्रभावी ठरेल? बंडखोरी केलेल्या नेत्यांचा, उमेदवारीसाठी इच्छुक असून सुद्धा न मिळालेल्या नेत्यांच्या नाराजीचा फटका कोणाला बसणार, हे चार जूनच्या मतमोजणीतच स्पष्ट होईल. मात्र ramtek lok sabha मतदारसंघाचा तुमचा अंदाज नेमका काय आहे? नेमकी कोण बाजी मारणार? हे दोन्ही उमेदवार किती मतं घेतील? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Takला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.